Kala Darpan News.
इंगळी येथे 17वे मराठी साहित्य संमेलन, मान्यवर राहणार उपस्थित. इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आणि गोल्डन ग्रुप हनुमान चौक गणेश मंडळ आयोजित 17वे राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन शनिवार दिनांक 25 मे 2024 रोजी हनुमान मंदिरच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले आहे. सकाळी 9:30 वाजता संमेलनास सुरुवात होणार असून सदर साहित्य संमेलनास अध्यक्ष प्रसिद्ध साहित्यिक व वक्ते प्राध्यापक गोविंद त्रिंबकराव लहाने, परभणी हे भूषवणार असून कवी संमेलन अध्यक्ष कवी लेखक ॲडव्होकेट सर्जेराव साळवी, छत्रपती संभाजीनगर आणि उद्घाटक प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, घुणकी, तसेच प्रमुख पाहुणे बाळूमामाच्या नावानं चांगभलं मालिका फेम चित्रपट अभिनेत्री व सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षी पाखरे, मुंबई व दार उघड बया व फू बाई फू मधील प्रेक्षक व परीक्षक चित्रपट अभिनेता गोपाल वानखेडे, चित्रपट अभिनेते ज्युनियर धुमाळकाका, कोल्हापूर व ज्योती कुलकर्णी, गंगाखेड, भाऊसो कांबळे, ममदापूर यांची उपस्थिती राहणार आहे. इंगळी गावचे सरपंच दादासो धोंडीबा मोरे यांच्या हस्ते फोटो पूजन करण्यात येणार आहे. संमेलनात साहित्य जगाया शिकवते यावर व्याख्यान होणार असून यासाठी सौ स्वाती जंगम यांचे हे व्याख्यान आहे. त्याचप्रमाणे संमेलनात साहित्य संमेलन विशेषांकाचे प्रकाशन व कवी सरकार यांचे संपादन चैत्रमास प्रातिनिधिक काव्यसंग्रह मान्यवर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. सूत्रसंचालन सौ आरती लाटणे, इचलकरंजी, प्रतिभा बामणे, परिते, संदीप चौगुले, इंगळी करणार आहेत. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन असून मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, धाराशिव, बार्शी, परभणी, गोंदिया आदी जिल्ह्यातून कवी सहभागी होणार आहेत. संध्याकाळी 7 वाजता बाचणी येथील प्राथमिक शाळा विद्यार्थी यांचे नाटिका, मुलांचे कथाकथन असून प्रसिद्ध कथाकथनकार प्राध्यापक शांतीनाथ मांगले सर यांचे विनोदी कथाकथन होणार आहे, असे आयोजक कवी सरकार इंगळी यांनी हे प्रसिद्धीपत्र प्रसिद्धीस दिले आहे. प्रतिनिधी कवी सरकार, इंगळी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.